लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कॉम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस. कोपरगाव ते मनमाड या मार्गाला एन एच सातशे बावन्न जी क्रमांक देण्यात आला आहे. या राष्ट्रीय महामार्गाच्या सावळी विहीर ते कोपरगाव पर्यंतच्या रस्त्याचे काम सध्या सुरू असून या महामार्गासाठी जे भूमी अधिग्रहण करण्यात आले आहे व येत आहे, सदरचे भूमी अधिग्रहण हे कवडी मोल भावात होत असल्याचा आरोप सावळी विहीर ते कोपरगाव महामार्गालगत असलेल्या स्थानिक नागरिक, दुकानदार व शेतकऱ्यांनी केला आहे. तसेच भूमी अधिग्रहण मोजणीमध्ये मोठी तफावत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. भूमी अधिग्रहणाचा योग्य भाव मिळावा, होणारी मोजणी पारदर्शकपणे व योग्य पद्धतीने व्हावी, पक्के बांधकामाचा योग्य मोबदला देण्यात यावा, पुनर्वसन करण्यात यावे आदी मागणींचे निवेदन तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना नागरिकांच्या वतीने देण्यात आले आहे. शासनाने आमच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सदर निवेदनातून स्थानिक नागरिक, दुकानदार, शेतकरी यांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी देवीदास बोडखे, शरद रक्ताटे, संदीप देवरे, रवींद्र भाबड, राजेंद्र गाडेकर, साहेबराव गीते, तुषार भाबड, रामनाथ शिंदे, प्रवीण शिंदे आदींसह स्थानिक नागरिक, दुकानदार, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सातशे बावन्न जीचे काम नगर मनमाड हायवेचे सुरू झालेलं आहे. इथं सरकारने जमीन अधिग्रहण केली. जमीन अधिग्रहण करताना त्यांनी शेतकऱ्यांना कवडीमोल भावाने रक्कम दिली. लाख रुपये गुंठ्याने त्यांनी अक्षरशः पैसे दिले. यामध्ये शेतकऱ्यांच्या पिढ्यानं पिढ्यानं होणारे नुकसान तिथं होणार आहे. तिथं मोठा उड्डाणपूल होणार आहे, त्यामुळे तिथं कुठलाही व्यवसाय चालणार नाही. आणि तिथं जे छोटे छोटे व्यवसाय करणारे जे लोक होते त्यांच्या दुकानातसुद्धा उपासमारीची वेळ भविष्यात येणार आहे. अहो, त्या लोकांना यांनी पन्नास हजार लाख रुपये गुंठ्यानी जमिनी अधिग्रहण करताय. त्या विरोधात आम्ही शासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, वारंवार तिथं जातोय, पण कुठलाही अधिकारी तिथं मिळत नाही. त्यानंतर तो जो उड्डाणपूल होता आहे पुलतंबा चौफुली आणि बेटनाका, ह्या उड्डाणपुलाची अक्षरशः गरज नव्हती तिथं. तो उड्डाणपूल खरोखर साईबाबा कॉर्नर तपोभूमी या ठिकाणी होणं गरजेचं होतं पुलतंबा चौफुलीवर, आणि बेटनाक्यावर टाकला. बेटनाक्यावर तिथं अंडरपास होऊ शकत होता, त्यांनी तिथं मोठा ब्रिज टाकला, ब्रिजची गरज नव्हती. त्यानंतर जनार्दन स्वामीचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या तिथं पूल अक्षरशः इतका उंचावर नेऊन ठेवला का त्या अधिकाऱ्यांना बोलायलाच कुणी तयार नाही. स्थानिक आमदारांनी याच्यात हस्तक्षेप करायला पाहिजे, त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलायला पाहिजे, अरे पूल इथं एवढा वरती का चालला, मंदिर कुठं चाललं?
बाबाजीच्या आश्रमातले लोक पण नाही बा शासनाच्या विरोधात नको जायला, उद्या काही कारवाई होईल आपल्यावर, प्रत्येक जण घाबरतोय त्या गोष्टीला. अहो असं करून करून अक्षरशः कवडीमोल भावानी जमिनी घेतल्या शेतकऱ्यांच्या, शेतकऱ्यांचं भविष्यातलं होणारं नुकसान, तिथल्या रानदार टपरीवाल्यांचं नुकसान, याबद्दल शासन कुठंच काही करायला तयार नाही. ज्या जमिनींचं त्यांनी मोजमाप केलं हे पूर्ण सर्वे नंबरने केलं, त्याच्यामध्ये वीस वीस शेतकरी एका जमिनीमध्ये आहे, कोणाला कोणाचं क्षेत्र तुम्ही काढून घ्या तिथं गेल्यानंतर असं सांगतात. त्याचं अजून विघटन विस्तरीकरण झालेलं नाही, विभाजन झालेलं नाही. शासन काय करतं हेच कळत नाही. आणि शासनाने आमचा अंत बघू नये, लवकरात लवकर याचा निर्णय लावा, आम्हाला वाढीव भाव मिळावा, नाही तर अन्यथा आम्ही तीव्र आंदोलनाचा यांना इशारा देतो.
सातशे बावन्न जी नगर मनमाड हायवे जो रोड आहे त्याच्यामध्ये हे जे सर्व आमचे जनता आहे त्यांचं आहे ना अधिग्रहण होतं आहे आणि अधिग्रहणमध्ये जी संयुक्त मोजणी केली त्याच्यामध्ये खूप तफावत दिसत आहे. काहींचं क्षेत्र कमी जास्त प्रमाणात दिसतं आहे ज्या न प्रांत ऑफिसने आम्हाला नोटीस दिलेली त्या संदर्भात आणि आम्हाला जे रेट दिलेले शेतसंदर्भात ते पण खूप कमी दिले आणि ज्या शेतक लोकांचं येणे त्यांना तर झिरो दाखवलेलं आहे. आम्ही त्यांना दर्शवलेलं आहे नगरपालिकेने त्यांनी जे क्षेत्र कमी होतं आहे ते वजावट करून आम्हाला बाकी क्षेत्राचं पेमेंट देण्यात यावं असं सर्वांच्या वतीने आम्ही मागणी करत आहे. आणि त्यात प्रांत ऑफिसने आणि अधिकाऱ्यांनी व्यवस्थित लक्ष घालून या बाबीकडे लक्ष देण्यात येऊ, नाही तर आम्हाला तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही इशारा देत आहे.
बेट भागात जे काम चालू आहे उड्डाणपुलाचे, ते तीन चार महिन्यापासून सतत बंद आहे. कोणत्याही कामाचे कारवाई तिथे होऊ नाही राहिली. ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्त होऊ राहिले. रस्त्याचे खड्डे बुडव बुजवले जात नाही आहे आणि शासनाचे अजिबात लक्ष नाही आहे. ॲक्सिडेंट नाही आणि वाहनं ते येवल्यावाल्यांनी नाशिक जिल्ह्यातले वाहनं इकडून घातले आहे, त्यामुळे रहदारी खूप वाढली आहे. रस्त्याचे खूप म्हणजे खूप हाल चालले आहे लोकांचे. धुळीचे प्रमाण वाढले आहे, आजारांचे प्रमाण वाढले आहे, ॲक्सिडेंट होऊन लोकांचे मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. याच्यावर सरकारने त्वरित कारवाई करावी.